एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाहूया नारायणगाव धना मेथीला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच ओजी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तयार झाला असं ना, सहाशे अकाउंट रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर.
एकावन्न रुपये, तीन एकावन्न रुपये, चारशे अकरा रुपये, चार एकावन्न रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे अकरा रुपये, पाचशे एकावन्न रुपये, पाचशे साठ रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे अकरा रुपये, सातशे एक रुपये, सातशे अकरा रुपये, सातशे एकावन्न रुपये, आठशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे पंचवीस रुपये, आठ नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये पप्पू.
अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर. नऊशे एक रुपये बीट झाली. भाऊ, ही शापू आपल्यावाली?
हो, आपल्यावाली.
काय बाजार झाला आज?
आज बाराशे एक रुपये झाला.
बाराशे एक रुपया. आणि काल काय झालता?
काल एक हजार एक रुपये.
एक एक हजार एक. आज बाजार वाढले शापूला. अं, किती एकरमध्ये गेली ती?
एक अर्धा एकर.
अर्धा एकर. चांगला माल पिकवला तुम्ही. चांगला माल पिकवला त्याबद्दल शिवशासनाने आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलच्या वतीने आपले अभिनंदन. अशोका अशोका कोथंबीर.
चौदा एकावन्न रुपये, पंधराशे एक रुपये, एकवीसशे एक रुपये, एकवीसशे एक रुपये, एकवीसशे अकरा रुपये, एकवीसशे अकरा रुपये, एकवीसशे अकरा रुपये, एकवीसशे एकावन्न रुपये, बावीसशे एक रुपये, तेवीसशे एक रुपये, तेवीसशे अकरा रुपये, चोवीसशे एक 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 रुपये, चोवीसशे चोवीसशे अकरा एक.
अशोका कोथंबीर. नाही, नाही, गावठी काय असंच होईल. कोणता माल आहे? कोणाचा आहे माल? माल कोण? चोवीसशे अकरा रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर होती. आपला माल आहे. चोवीसशे अकरा रुपये बीट झाली. काल काय झाली ती? सदतीसशे अकरा. म्हणजे बाजार थोडे कमी झाले. शेतकरी मा- शेतकरी माल आहे ना? ओके, चांगला माल पिकवला, अभिनंदन. अशोका कोथंबीर.
सत्तर रुपये, तेवीसशे एक रुपये, तेवीसशे एक रुपये, तेवीसशे एक जास्त करताय.
तेवीसशे एक रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर.
चार साठ रुपये, चार साठ.
अशोका कोथंबीर.
चार सत्तर रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे अकरा रुपये, पाचशे एकावन्न रुपये, पाचशे एकावन्न रुपये, पाच साठ रुपये, पाच सत्तर रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे अकरा रुपये, सहा एकावन्न रुपये, सहा साठ रुपये, सातशे एक रुपये, सातशे अकरा रुपये, सातशे एकावन्न रुपये, सातशे एकावन्न रुपये, सात साठ रुपये, आठशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठशे एक रुपये.
आठशे एक रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर.
नऊ एकावन्न रुपये, एक हजार एक रुपये.
अशोका कोथंबीर.
अठराशे एक रुपये, अठराशे एक रुपये, अठराशे.
तिच्या आहे ना. अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर.
अकराशे एक रुपये.
अठराशे म्हणलं, अठराशे अठराशे वारे सोमाय.
काय देवा ठेवलं ते म्हणते अठराशे
अठराशे
अरे यार,
एकावन्न रुपये, अकरा साठ रुपये, तेराशे एक रुपये, चौदाशे एक रुपये, पंधराशे एक रुपये, सोळाशे एक रुपये, सतराशे एक रुपये, सतराशे एक रुपये, सतराशे एक रुपये.
अशोका कोथंबीर आहे.
सोमा का सोमा.
सतराशे एक रुपये बीट झाली अशोका कोथंबीर. चला चला पुढं चला. हो भाऊ चला पुढं. बंटी भाऊ चल रे. हे शेड नाही बोललं म्हणून
ए थांब.
जा जा जा.
आठशे एक रुपये, आठशे अकरा रुपये, नऊशे. आठ एकावन्न रुपये, नऊशे एक रुपये, एक हजार एक रुपये, अकराशे एक रुपये, अकराशे एक रुपये, अकरा एकावन्न रुपये, बाराशे, तेराशे एक रुपये, चौदाशे एक रुपये, चौदाशे अकरा रुपये, पंधराशे एक रुपये, पंधराशे अकरा रुपये, सोळाशे एक रुपये, सोळाशे अकरा रुपये, सतराशे एक रुपये, सतराशे एक रुपये, सतराशे एक रुपये.
अशोका कोथंबीर
बाबा का
सतराशे एक रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
लाईव्ह वाल्यांना सांगतो ना, तुमचं लाईव्ह मध्येच कट करता, मग आम्हाला गावाहून कळत नाही.
ठीक आहे ठीक आहे. आता बघा ना कसा घेतोय. अरे यार मी तुम्ही कुठले तुम्ही कुठले?
आम्ही साईडने कावठ्यात काय नाही तांदूळ
पप्पा
हा नाही काय नाही त्यांना सांगतो फाईट देऊ.
आठशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये, नऊशे एक रुपये, एक हजार एक रुपये, एक हजार एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये,
अशोका कोथंबीर अंदाज येतोय. हा
हलका माल बीट काटायचं नाही.
अकराशे एक रुपये, अकरा एकावन्न रुपये, अकरा एकावन्न रुपये, बाराशे एक रुपये, बाराशे एक रुपये, बारा एकावन्न रुपये, बारा तेराशे एक रुपये, तेराशे एक रुपये, तेरा एकावन्न रुपये, तेरा एकावन्न रुपये, तेराशे अकरा करायला लागेल जावड्याला रे.
मी नाही काढत बीट, ते काढत ते मी शंभर वाले पण घेतोय. चुकून आधी मध्ये कसं बॉम्बला त्यात ना.
तेराशे
अशोका कोथंबीर तेराशे अकरा रुपये बीट झाली. चला चला चला. मेथी मेथीची आवक थोडी कमी आहे, पाहूया काय बाजारावर भेटतोय.
एक हजार एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये, अकरा आहे वाढ. तुला काय करायचं? तुला लागत का? नाही होय मागे. एक हजार एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये, अकराशे एक रुपये, अकरा एकावन्न रुपये, अकरा एकावन्न रुपये, बाराशे एक रुपये, बारा एकावन्न रुपये, तेराशे एक रुपये, तेराशे एक रुपये, तेरा एकावन्न रुपये, चौदाशे एक रुपये, चौदा एकावन्न रुपये, पंधराशे एक रुपये, पंधरा एकावन्न रुपये, सोळाशे एक रुपये, सोळाशे एक रुपये, सोळाशे एक रुपये.
मेथी
साहिल कर रे.
सोळाशे एक रुपये बीट झाली मेथी.
घ्या ना, असं ना असं काय कळत आहे का?
ए, तुमच्या काय बाबा ना आम्हाला हेच कळत नाही नक्की काय चाललंय.
आठशे एक रुपये, आठ एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, एक हजार एक रुपये, एक हजार एकावन्न रुपये, अकराशे एक रुपये, अकरा एकावन्न रुपये, बाराशे एक रुपये, बाराशे बाराशे एकावन्न रुपये, बाराशे साठ रुपये, तेराशे एक रुपये, तेराशे एक रुपये, तेराशे एक रुपये.
अशोका कोथंबीर
साईन कर.
अशोका कोथंबीर तेराशे एक रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर तेराशे एक रुपये बीट झाली. चला पुढं.
बोल चल. पाचशे एक रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे एकावन्न रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे अकरा रुपये, सहा एकावन्न रुपये, सातशे एक रुपये, सातशे अकरा रुपये, सात एकावन्न रुपये, सात साठ रुपये, आठशे एक रुपये, आठ एकावन्न रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये.
अशोका कोथंबीर
बाबू सहाशे अकरा रुपये, सहाशे पंचवीस रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न नोट कर.
पाच रुपये असेल. सहाशे एकावन्न रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
सातशे एक रुपये, सातशे एक रुपये, सात एक्कावन्न रुपये, आठशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठ एक्कावन्न रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये.
अशोका कोथंबीर.
ए, नऊशे एक्कावन्न रुपये, नऊ एक्कावन्न.
अशोका कोथंबीर.
रुपये कर.
नऊशे एकावन्न रुपये बीट झाली.
सगळं वीस आहे.
गावठी का अशोका आहे?
एक हजार एक्कावन्न रुपये, अकराशे एक रुपये, अकराशे एक रुपये, अकराशे एक रुपये. आठ एक्कावन्न रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे अकरा रुपये, नऊ एक्कावन्न रुपये, नऊ एक्कावन्न रुपये, नऊ एक्कावन्न रुपये, नऊ एक्कावन्न रुपये.
नऊशे एकावन्न रुपये बीट झाली अशोका कोथंबीर. शापू.
ए, चला, छापा कमी आहेत. सातशे एक्कावन्न रुपये, सात एक्कावन्न रुपये.
ए मामा काय?
चल रे, चल रे, चल रे, चल रे. कोण वाघी म्हणते? चला, शापूला कोण आहे बाबा?
हे पस्तीस, सदतीस, अडतीस वाले कुठे राजा?
कोण आहे? ए, शौकरी बोल. शापू आहे बा. दोनशे रुपये, दोनशे रुपये.
ए, सातशे एक्कावन्न घेतला होता ना तू वार कोणता तरी त्याचा हरवला. हे तो हरवला.
एक हजार एक्कावन्न रुपये, अकराशे एक रुपया, अकरा एक्कावन्न रुपये, अकरा एक्कावन्न रुपये, अकरा एक्कावन्न रुपये, बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपये रोडेकर.
बाराशे एक रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
एक हजार एक्कावन्न रुपये, अकराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपया, बाराशे एक रुपया रोडेकर.
शापू. बाराशे एक रुपये बीट झाली शापू.
याच्या आईला बघ आता हे नालायक लावलं.
अशोका कोथंबीर. सॉरी.
रुपया, पाचशे एक रुपया, पाचशे अकरा रुपये.
अशोका कोथंबीर.
एकावन्न रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, पाच साठ रुपये, पाच साठ रुपये, पाच साठ रुपये, पाच सत्तर रुपये, पाच सत्तर रुपये, सहाशे एक रुपये.